लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
इकडे एक मिनिट भाऊ, एक
हॅलो हॅलो हॅलो. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज एकशे पाचवी जयंती साजरी. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती यानिमित्त मी सर्व भोकरदनवासी आणि भोकरदन तालुका आणि जालना जिल्ह्यातील सर्व त्यांचे सर्व अनुयायी, त्यांच्यावर प्रेम करणारा सर्व जनसमुदाय यांना या जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या देशाचं खरं दैवत मग ते आपल्या या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील, महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे हे असे आपले जे समाज सुधारक आणि एक देशाला दिशा देणारे, एक सर्व धर्म समभाव ही सर्वांना शिकवण देणारे आणि तळागाळातल्या सर्व गोरगरिबांना न्याय देणारे हे सर्व आपले देशाचे भक्त हेच खरं दैवत आपल्या देशाचं आहे आणि यांचं आपण सर्वांना अनुकरण केलं पाहिजे. त्यांच्या जयंतीच्या दिवशी आपण सगळ्यांना हा संदेश दिला पाहिजे की आपल्या देशात जरी अठरा पगड समाज एकत्र राहत असले पण इथं कुठलाही जातीभेद नाही. सर्व या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्यांना सर्व समान अधिकार दिला आणि आपल्यासाठी धर्मग्रंथ कोण असेल, कोणता असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जी घटना आपल्याला दिली तोच आपल्या देशाचा सर्वश्रेष्ठ आपला धर्मग्रंथ आणि देश देशाचं सर्वस्व सर्वात महत्वाचा ग्रंथ आहे आणि त्याचा जर मान आपण ठेवला तर निश्चितच या देशाची जडणघडण चांगल्या पद्धतीने होईल आणि जगाचं नेतृत्व आपला देश केल्याशिवाय राहणार नाही. हा परत पुनश्च सर्वांना जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे आपण यांची एकशे पाचवी जयंती भोकरदन या ठिकाणी साजरी करत आहोत आणि या जयंतीचे जे सन्माननीय प्रथम नागरिक भोकरदन शहराचे राजाभाऊ देशमुख आज यांच्या हस्ते आपण अण्णाभाऊ साठे अ, पुतळ्याला हार अर्पण आणि ध्वजारोहणाचा कार्यक्रम करून येणाऱ्या अकरा तारखेला होणारी भव्य आणि दिव्य मिरवणुकीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि समाज बांधवांना एक विनंती आहे की ज्या वेळेस आपण अण्णाभाऊचे जयंती साजरी करत असताना की समाज बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की याच्यातून बोध घेण्यासारखं आहे. आताच आपले नगरसेवक यांना सुद्धा खूप चांगलं मार्गदर्शन सांगितलं भाऊन सुद्धा की अण्णाभाऊ दीड दिवसाची शाळा शिकून समाजासाठी कथा, कादंबऱ्या आणि भारतातच नव्हे तर रशिया सुद्धा जाऊन शिवाजी महाराजांचा पोवाडा सुद्धा त्यानं गायला आणि आज रशियासारख्या देशात अण्णाभाऊची दखल घेण्यात आली. तसंच समाज बांधवाला हात जोडून विनंती आहे की व्यसन न करता अण्णाभाऊच्या कथा कादंबरीच्या, ज्यानं दीड दिवसाची शाळा शिकून समाजासाठी समाज प्रबोधन केलं, गायनातून केलं, कष्टकरी समाजाच्या जीवनावर केलं, अशा प्रत्येक अण्णाभाऊचा बोध घेऊन समाजानं प्रत्येक मुला मुलींना शिक्षण द्यावं व अण्णाभाऊचे विचार घराघरात रुजवून घ्यावा आणि प्रत्येक घरात अण्णाभाऊ अण्णाभाऊचे विचार रुजवून आणि आपल्या मुलांना I S अधिकारी, I P S करण्याचे विचार या जयंती निमित्तानं मी आज माझ्या बन समाज बांधवांना सांगत आहे. आणि भाऊ, तुम्ही सर्व या जयंती निमित्त उपस्थित राहिले, तुमच्या सर्वांचे आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते.
जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना, सर्व देशवासियांना व भोकरदनच्या लोकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, अण्णाभाऊ साठे एक असे महान व्यक्ती होऊन गेले. एक छोट्याशा घराण्यातून, छोट्या गावातून मुंबईला गेले व मुंबईला अशिक्षित असून सुद्धा त्यांच्या अनेक कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत. अनेक कादंबऱ्यापैकी एक कादंबरी त्यांनी लिहिली, ती जगामध्ये झाली, फकीरा. फकीरा नावाचा जो पिक्चर आहे, तो फकीरा नावाची कादंबरी, त्याचा मूळ लेखक, आपण पिक्चर पाहतो सर्वजण, पाहिलाही असेल, चांगला वाटत असेल, परंतु त्याचा लेखक कोण आहे तर अण्णाभाऊ साठे आहे. हा गोरगरिबामधून जाणारा मनुष्य अण्णाभाऊ साठे इथं देशातच नाही, जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आज पूर्ण जगामध्ये होती.